सर्व सदस्यांचं तद्वतच मी स्वागत करते पंचायत समिती स्तरावर बरबडी गावाचे नाव कोरणाऱ्या सन्माननीय माजी सदस्यांचं.
गावातील कायदा व सुव्यवस्था पाहण्याचं अमूल्य कार्य ज्यांनी केलं आणि आता ते सध्या पाहतच आहे, असे विद्यमान पोलीस पाटील व माजी पोलीस पाटील यांचे मी सुद्धा मनापासून ते मनापर्यंत स्वागत करते.
तसेच गावाचा कारभार व्यवस्थितपणे सांभाळणाऱ्या ग्राम विकास अधिकारी व त्यांच्या टीमचे पण मी इथे स्वागत करते. आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे पण मी इथे सुद्धा स्वागत करते.
ज्यांच्या पाल्यांच्या जीवावर माझी शाळा जिवंत आहे, असे उपस्थित सर्व आदरणीय पूजनीय पालकवर्गांचे मी इथे मनापासून ते मनापर्यंत स्वागत करते. शाळेवर विशेष प्रेम दर्शविणारे वडीलधाऱ्या मंडळींचे सुद्धा मी शाळेच्या वतीने स्वागत करते. उपस्थित सर्व वेगवेगळे मंडळांचं सदस्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करते.
प्रत्येकाचा नामोल्लेख करणे शक्य नसल्याने माणुसकीच्या नात्यावर उदंड प्रेम करणाऱ्या माझ्या शिक्षकवृंदांचे आणि विद्यार्थी मित्रांचे मी मनापासून ते मनापर्यंत हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि आजच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
उपस्थित सर्व आदरणीय मंडळींना विनंती आहे की त्यांनी आजच्या या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त महापुरुषांच्या प्रतिमा पूजनासाठी तसेच दीप प्रज्वलनासाठी पाचारण करावे. सर्वांना विनंती आहे.